आंब्याचा मुरंबा बनवणार आहे. Thank you हबी. माझा नवरा मला प्रत्येक कामात हेल्प करतो. आंब्याचा वास बघ कसा पसरलाय. Wow, my hard working man. चोरून खाते, मुरंबा बनवायचा आहे. खाऊ दे चल, मी पण अशीच खालायची लहानपणी. <laughs> बेबी खा खा, किती खायची खा.
हे ती बघ, दोन खाल्ले, दोन तीन खाल्ले बघ कसे तिने.
हे बघ, हे बघ, डबल डबल येऊन ऐकतच नाहीये ती.
हे बघ, हे बघ, हे बघ, कसे, कसे, कसे.
वाव, डॅडीने मस्त फटाफट कापले.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
Mannu, clap for daddy, clap.
हे बघ कसे मोठे मोठे piece बारीक बारीक असे कापले बघ, एक नंबर.
Very good Mannu.
अरे बघ कसं आला मस्त. काय बनवते?
Muramba आंब्याचा
वाव
वर्ष. थोडा काश्मीरी लाल मसाला, आंबट तिखट गोड.
वाव. याच्यात साखर पण टाकली तू?
नाही, फक्त गुळाने करणार आहे, हेल्दी.
Wow, healthy healthy.
मी कसा बनवला माहित आहे? आंबट पण, गोड पण आणि थोडासा तिखट पण, असं तीन कॉम्बिनेशननी बनवलंय.
वाव, सही आहे तो.
ती तर मी आहेच म्हणून. वाव किसू
आणखी घट्ट होणार.
का ना. वाव, आता मी तुम्हाला दोघांना टेस्ट करायला देते. टेस्ट. मला माहिती आहे मनवी परत घ्यायला येणार आणि आलीच. किशोर सांग, टेस्ट करू.
आंबट आणि गोड परफेक्ट झाला आहे. मस्त.
Thank you. मन्नूला पहिला दे. मन्नू सांग कशा चाललाय? हे पाहिजे तुला बेबी, आवडला तुला मुरंबा? हे हा बोलते. हा, माझी बेबीसाठी बनवलाय खास करून, म्हणजे
आज बघूयाच खाणार.
आणि नंतर मम्मा डॅडीसाठी.
चाललो कसा आहे.
तिने.
ए वा, मन्नूला आवडला मुरंबा. मला धावत येऊन सांगितलं तिने. Thank you बाबू. ही बघ परत आली. <laughs> मन्नूला किती आवडलाय आंब्याचा मुरंबा. बेबी, तू वलशाच्या मुरंबा एकदाच खाणार आहे का? चल आता हे लास्ट हा बेबी, जा खा. चला आता थंड झालेलं आहे, भरूया.
इकडे बघा जरा. सगळे भरलेले.
मी मस्त कढईतला लागलेला खाते. जबरदस्त. किसू ये खाला पण खायचंय चाटून पुसून. म्हणून तुला चमचा, जा खा. बाबा एवढा जबरदस्त झालाय ना, एक number Minal, very good.
<laughs> Chef Minal.
Wow, किती सुंदर झालाय मुरंबा.
हम्म.
वाव, हे ती पण माझ्यासारखी. <laughs> हा बस बेटा, काचेची आहे ती.
अरे बस बस.
<laughs>